नमस्कार महाराष्ट्र समाचार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ताज्या आणि महत्त्वाच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका बघत रहा महाराष्ट्र समाचार न्यूज जागृत देवस्थान मुग्धेश्वर व सिद्धेश्वर पुरातन हेमांडपंथी मंदिर परिसरात भाविकांची गर्दी कन्नड तालुक्यातील पिशोर येथील प्रसिद्ध व नवसाला पावणारे असे मुग्धेश्वर भगवान महादेव मंदिर येथे श्रावणानिमित्त भाविकांची गर्दी असते सोमवारी रात्रीपासूनच येथे भाविकांच्या रांगा लागतात हे मंदिर अंजना नदीच्या त्रिवेणी संगम असलेल्या नद्यांच्या कडेला लागून निसर्गरम्य अशा ठिकाणी वसले आहे गावच्या पूर्वेकडील भागात थोड्या अंतरावर हे भव्य महादेव मंदिर उभारण्यात आले असून येथील जागृत व भाविकाचे मोठे श्रद्धास्थान म्हणून या महादेव मंदिराची ओळख आहे या ठिकाणी पवित्र श्रावण महिन्यानिमित्त परिसरात विविध धार्मिक विधी करून सोमवारी भाविकांसाठी साबुदाना खिचडी बासुंदी व सायंकाळी भजन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन काही भक्तांकडून करण्यात येते तसेच पिशोरचे पुरातन हेमांडपंथी सिद्धेश्वर महादेव मंदिर हे पिशोर येथील कसबागल्लीमधील सिद्धेश्वर महादेव मंदिर पुरातन हेमांडपंथी वास्तुकलेचे जिवंत उदाहरण आहे मंदिराच्या स्थापनेत बारा कोरीव दगडी खांब आहेत मंदिरभर विविध देवी देवतांच्या अप्रतिम कोरीव मूर्ती आढळतात या मूर्तीच्या बारीक सारीत रेखाटनामुळे मंदिराचे ऐतिहासिक व सांस्कृतिक मूल्य अधिकच उंचावले आहे अलीकडेच कसबा गल्लीतील पंचकमिटी व भक्तांच्या पुढाकाराने मंदिरावर तीन नव्या कळसांची प्रतिष्ठापना करण्यात आली यामध्ये एक्कावन्न फूट उंचीचा एक मुख्य कळस एकतीस एकतीस फूट उंचीचे दोन सहाय्यक कळस समाविष्ट आहेत मंदिराच्या समोर नंदीची मोठी मूर्ती उभारण्यात आली आहे मंदिराला लागून विठ्ठल रुक्माईचे लोक हो करम, मंदिर आहे लोकवर्गणीतून येते सप्ताह भजन कीर्तन हरिपाठ काकडा आरती यासारखे धार्मिक कार्यक्रम भक्तीभावाने पार पडत आहेत मंदिर आमची याची सांगायची की हे पांढरी गावावर आहे पूजाला इथे रोज पूजाला याची नंतर मग ती एक दिवशी तिच्या नवऱ्याला कपटाला दिसा ती बाई रात्रीची कुडी बाई बाई तर ती बाई रोज पूजाला यायची इथे नंतर मग ते तिला पू नदीला पाणी आलं नदीला पाणी आल्याच्यानंतर तिच्या नवऱ्याला काही इथे येतं आलं नाही तर मग ती आमची आजी सांगायची ती बाईनं इटी देवाजवळ निश्चय केला म्हणे की मला आता घरी वापस जायचं नाही मग नंतर ती आमची आजी म्हणे की ते बाई एठी गुप्त होऊन जाईल म्हणे इटी नेचर नंदीजवळ गुप्त झाल्याच्या नंतर काय झालं मग काही दिवस तिचा पदर उघडा होता होईल आमची आजी तर का। नंतर काय उघडा होईल काही दिवसाच्या नंतर ते गुप्त झालं तर ते तिसऱ्या पिढीतमधून आजपर्यंत हे मंदिर पाख्यात हे समजा पण मंदिराचं वैशिष्ट्य सांगा कोणतं मंदिरामध्ये प्राचीन काळापासून हे मंदिर म्हणजे आज इतिहास म्हणजे आता सांगता ते म्हणजे कोण सांगू शकत नाही पण प्राचीन काळापासून आमचा आजोबा पंधरापासून शंभर वर्ष पहिले इतिहास नदी होता तिथं म्हणजे मेळाचा महादेव म्हणून प्रसिद्ध आहे आणि इथे तीन नद्याचा संगम आहे किशोरची अंजना नदी एक खडकी नदी आणि एक कोमे नदी अशी ती संगम असून याला मेळाचा महादेव म्हणतो त्याला नंतर लोकां म्हणायला लागली खास त्याला मेळाचा महादेव म्हणत्या तो इतिहास पूरी कालापासन है इतिहास जायकर लोक संग जाते संगता नहीं नौसा पा संगा कि पाई लोक ये नवशा पाना महादेव मन प्रसिद्ध है आता भी सद्या रविगुरुजी ठीक है जैसेकून मुंबई नागपुर जूरु लोक ये नवस कर नौशाला पावत मंदिर वैशिष्ट है ठीक है चलो